नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मी पण एकदम छान. चला तर या मग जेवायला. लग्न वगैरे झाल्याच्या नंतर आम्ही घरी जाताना जेवण गेलो होतो, कारण मुलांना खूप जास्त भूक लागली होती. सकाळी पण आम्ही लवकर निघालो होतो. आम्ही सकाळी जवळजवळ साडेसहाची सहाची गाडी पकडली होती आणि सकाळी खूप साडेचार वगैरे वाजता उठलो होतो.
बस बस बस,
त्याच्यामुळं सकाळी पण खूप प्रवास करून दमलो होतो.
खाऊ दे ग.
दिवसभर कार्यक्रम एन्जॉय केला आणि खूप जास्त दमलो होतो. त्याच्यामुळं घरी जाऊन ते जेवणाची वाट बघण्याइतकी मुलांना आहे ना ताकदच राहिली नव्हती आणि खूप जास्त भुका लागल्या होत्या.
खूप कन्फ्युजिंग वाटलं म्हणून मी केलंच नाही ते. कुत्र बांधलेलं आहे.
कारण दुपारी लग्नातलं जेवण पण मुलांना तेवढं आवडलं नाही आणि उन्हामुळं काही जेवण पण गेलं नाही. सो मी म्हटलं मुलांना हॉटेलमध्ये जेवायला घालून मग घरी जाऊया.
बाई, तू शांत नको करू
आम्ही घरी गेलो. बघा, घरी एंट्री केली.
नशीब ह्याला बांधलाय, नाही तर फाडून खायला बघणार नाही.
कुत्रा खूप जोरात भुकत होता. हा कुत्रा माझ्या ओळखीचा नाही आहे, कारण आमचा पहिला कुत्रा होता तो मेला आणि हा नवीन आणलेला आहे, त्याच्यामुळं हा काय मला ओळखत नाही. तो हा जोरदार भुकत होता माझ्यावर, तरी पण मी आपली रगील गेली पुढे तुरु तुरु घरामध्ये एंट्री केलेली आहे. हा आहे माझा बेडरूम आणि बघा त्या बेडरूमची काय अवस्था झालेली आहे. सगळं अडगळीचं सामान ते बेडरूममध्ये. सगळं जेवण वगैरे करूनच आलो होतो. थोड्या वेळाने सगळे निघाले वरातीला. तर मला बोलले नाहीत मी, नाही तर मग मी पण गेले असती. ते बोलले की आम्ही गावात जातो. गावात पण एक ओळखीचं लग्न होतं, त्या लग्नाला दिवसभर हजेरी लावलेली नव्हती. सो आता वरातीला तरी थोडंसं तोंड दाखवून येतो म्हणून सगळ्या मुलांना घेऊन वरातीला गेले आणि तिकडून तिकडंच माझ्या भाचीच्या वरातीला पोचले. हे भाचीची वरात आहे आणि तिकडे जाऊन मस्त एन्जॉय करून मुलं दोन वाजता घरी आले. बघा, सक्षम पण कधी न नाचणारा, उड्या मारणारा सक्षम बघा कसा नाचतोय वरातीला. आणि मला ठेवूनच गेले घरी, मला माहीतच नाही. सो गुड मॉर्निंग झालेली आहे माझी. आणि हा आहे आमचा गोठा. छान असं दूध वगैरे काढायचं काम चाललं होतं गावच्या लोकांचं. इथे आहे आमची गावठी गाई आहे, ही खिल्लारी गाई आहे. खूप सुंदर असं दूध असतं हिचं, छान असं हेल्दी दूध असतं. आता हे जर्शी गायांचं दूध कसं असणार आहे. इथे इथे आहे बोरवेल, हा आहे बोरवेल. आणि घरासाठी पाणी वापरण्यासाठी हा बोर घेतला होता आम्ही, कारण विहिरीचं पाणी पुरत नाही ह्या टायमापर्यंत, म्हणजे फेब्रुवारीनंतर विहिरीचं पाणी कमी होतं. तर हा आहे धीराचा मुलगा. आणि इकडे जे समोर दरवाजा आहे ना, इथे आमची पहिली चूल वगैरे होती. हा रूम आम्ही चुलीसाठीच बनवला होता, पण आता गावच्या लोकांना चुलीवर जेवण बनवायचा पण कंटाळा यायला लागला आहे. आमच्या इकडं झाडं नसल्यामुळं सरपण पण नसतं. सो चूल बंद करून डायरेक्ट सगळा गॅसच वापरला जातो. नाहीतर मी होती तेव्हा तोपर्यंत मी चूल पण वापरायची, भाकरी तरी ॲटलिस्ट चुलीवर व्हायच्या. हा आहे घराच्या पाठीमागचा परिसर. आणि आता चला घरात एंट्री करून देते तुम्हाला, घर दाखवते माझं घर आतमध्ये कसं आहे.
बघा पुढे किती खूप जागा आहे मुलांना खेळायला वगैरे, खूप मोठा स्पेस आहे आणि मोठाच्या मोठा ओटा आहे. खूप सुंदर असं आमचं आजूबाजूचा घराचा परिसर आहे आणि घर पण खूप छान आहे. बघा ही तुळस वगैरे असं छान एंट्री केलेली आहे आणि ह्या झाडू मारतायत ह्या माझ्या सासूबाई आहेत. त्यांचं काम असतं सकाळी उठलं का घरात पूर्ण झाडू मारतात त्या हळू हळू हळू. आणि ते दिराचा मुलगा आणि सक्षम मोबाईल बघत बसलेला आहे. सकाळी सकाळी काय कामच नसतात ना, मोबाईल घ्यायचं, मुलांनी मोबाईल बघत बसायचं किंवा टी व्ही बघत बसायचं. तर हे आहे आमचं देवघर. आमच्या इकडं देवासाठी वेगळा रूम बनवलेला आहे, कारण खूप पाळतात आमच्या इकडं. हा आहे दुसरा बेडरूम आणि त्याच्या बाजूलाच किचन आहे. तर हा बेडरूम दीर आणि जाव यूज करतात. आणि हे आमचं मोठंच्या मोठंसं किचन आहे, बेडरूम एवढंच किचन आहे आमचं. सो मी इकडे बनवते आहे पोहे आणि इकडे वाघसाहेब पण आहेत, ते पूजा करत होते. चला आता तुम्हाला बाकीचे रूम पण दाखवते. नुसतंच घर बांधून ठेवलेलं आहे, त्याच्यात तेवढं डेकोरेट असं काही केलेलं नाही आहे. बघू नंतर कधी राहायचं. इकडे आहे संडास बाथरूम आणि हा आहे आमचा रूम. सो इथे सो खूप असं जे भंगार भंगार सामान आहे आम्ही यूज नाही करत, त्याच्यामुळे सगळं आडगळीचं सामान याच्यात आणून ठेवलेलं आहे. गावाला किती चांगलं घर बांधा आणि किती मोठं घर बांधा, कचरपट्टी ते घरातच आणून ठेवतात. एवढा तिकडं बाजूला चुलीचा रूम आहे, त्याच्यात सगळ्या गोष्टी ठेवायच्या ते नाही. आणि इकडं आतमधूनच जिना वगैरे आहे घराला. वरती धान्य ठेवलेले आहेत, दोन बेडरूम वरती आहेत, पण त्याच्यामध्ये फक्त धान्य ठेवलेले आहेत. आणि कोणी एक्स्ट्रा वगैरे लोक आले तर त्यांना झोपण्यासाठी म्हणून हा रूम आहे. टेरेसवरती दोन रूम आहेत. सो सध्या तर त्याच्यामध्ये धान्य आहे. आणि गावी किती जागा असली तरी कमीच पडते. लोक काय करतात, स्वच्छ ठेवत नाही किंवा सगळ्या रूममध्ये बुचकी बाचकी सगळं सामान ठेवलेलं असतं. पण आता शेतकऱ्याचं घर आहे म्हणून समजून घ्यायचं. पण एवढं मोठी आपण इमारत बांधली आहे तर थोडंसं एकच रूम करून टाकायचं आडगळीचं, असं माझं म्हणणं असतं. पण ते काय ऐकतच नाही. वरती हे ओपन टॅरेस आहे, अर्ध दोन रूमचं अर्ध ओपन टॅरेस आहे. आणि इथपासून जे हिरवं दिसते ना ती सगळी आमची जमीन आहे. इथे बघा वरतून किती छान दिसते, छान असं मस्त झाडं लावलेली आहेत मोठीच्या मोठी आणि मस्त एकदम हवेशीर वातावरण आहे. <coughs> बघा चला आता खाली जाऊया आणि खाली तुम्हाला झाडं वगैरे चिकूची हे ते सगळं मुलं दाखवतील. घरातूनच जिना जातो, त्याच्यामुळं दरवाजे वगैरे व्यवस्थित बंद करावे लागतात.
तर हे बघा डाळिंबाचं झाड आहे. मी कांचनला सांगितलं जा जरा आपल्याला चिकू वगैरे काढ. तर चिकू आणि पपया होत्या आमच्या सध्या, आणि आंबे पण खूप लागलेले होते बरं का. मुलांनी आंब्याचा व्हिडिओ काढलेलाच नाही, पण खूप असे आंबे लागलेले आहेत. मी रील याच्यामध्ये टाकेल, रीलला टाकेल आंब आंबे चिकू हे झाडांचा एक व्हिडिओ मी वेगळा केलेला आहे, तो रीलला टाकेल. मला झाडं खूपच आवडतात. इथे माझा धीराचा मुलगा बघा पपया काढतोय. पपया काढून झाल्याच्या नंतर गेले चिकूच्या झाडावर चढलाय. आता चिकू काढून देतोय, पण चिकू खूप वरती वरती असल्यामुळे त्याला काही ते काढता येईना, तेवढ्या प्रमाणात नाही काढले, थोडेसेच काढले, कारण आम्हाला गाडीला जायला लेट पण होत होतं. बसचा टाईम झाला होता, साडेआठची बस आहे आमच्या इकडून. सो हे सकाळी सकाळ सकाळचं काम चालू होतं सगळं. जेवढे निघेल तेवढे थोडेफार चिकू काढले.
फक्त पानं पडली.
कांचन चाळणीमध्ये झेलते <laughs> चिकू. बघा ऐका, कांचन आपली काय मुंबईच्या मुलांना तेवढं नाही समजत आहे काय करायला पाहिजे. चाळणीमध्ये चिकू घेते आणि वरतून तो टाकतो तर झेलते चिकू. चिकूला तसं खाली पडल्यावर काय होत नाही, पण काय आता समजत नाही ना काय करायचं. चला तर आता इथे झोका बांधलेला आहे, झोक्याचा आनंद पण कांचन घेते बघा. सगळ्या अशा गावच्या मस्त वेगवेगळ्या गोष्टी करायला आवडतात मुलांना, पण वेळ नसतो. आणि चला आता परतीचा प्रवास चालू केलेला आहे. बससाठी आम्ही चाललो आहोत आमच्या फाट्यावरून, आणि इथं आम्हाला बस पण भेटलेली आहे आणि बस पकडून आम्ही मुंबईच्या दिशेने प्रवास चालू केलेला आहे. सो सक्षम बघा कसा निवांत माझ्या खांद्यावर डोकं ठेवून मस्त झोपलेला आहे आणि हा मस्त माझ्या पोराला तुम्हाला दाखवत आहे रोडचा.
बाय बाय गाव. चला आता मुंबईच्या दिशेने प्रवास चालू झालेला आहे.
अशा प्रकारे आमचा प्रवास मस्त आम्ही एन्जॉय करत दुपारी पूर्ण केला.
गावची मजा संपलेली आहे. मी आणि सक्षम रिटर्न करत आहोत मुंबईसाठी. चला तर गाईज, भेटूया परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
लोणावळ्यापर्यंत पोचलेला आहोत. मग लोणावळ्यामध्ये गाडी थांबल्यावर बघा ही माझे आवडतं <laughs> फळ आहे, याला डोंगरची काळी मैना असं बोलतात.
बाय बाय. हे बघा काय घेतलं मी, करवंद घेतलेले आहेत.
हे आहे जांभळं, सॉरी सॉरी करवंद.
पिशव्या काढून घ्यायच्या ना ग?
मी करवंद घेतले.
सक्षमला पाण्याची बॉटल आणायला सांगितले.
सक्षमला बोलले जा पाण्याची बॉटल घेऊन ये.
अय, ती एक लिटरची आहे, मोठी आहे ती, छोटी आण.
सक्षम पाण्याची बॉटल घेण्यासाठी गेला होता. काहीतरी मुलांना बाहेर गेल्यावर शिकवलं पाहिजे की काय कसं खरेदी करायचं. सो अशा प्रकारे आम्ही मुंबईला पोचलो.